शिवछत्रपती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र सुपा परगणा भूमीत शाहू फुले आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते. आणि मला एक विचारायचंय मतदार बंधू बहिणींनो, आज वातावरण कसं झालंय? कसं? थंडा थंडा कुल कुल. आज लोकसभेच्या बारामती लोकसभा संघाच्या प्रचार दौऱ्यानिमित्त उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, आदरणीय विजयबापू शिवतारे, आमदार बाळाभाऊ भेगडे, दौंडचे विद्यमान आमदार राहुलजी कुल आणि उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि माझ्या प्रिय मतदार बंधू बहिणी आणि मातांना सर्वांना माझा नमस्कार. माझी जन्मभूमी ही बारामती आहे आणि आता माझी कर्मभूमी देखील बारामती लोकसभा मतदारसंघच आहे. माझे लहानपण हे बारामतीत गेलंय आणि शिक्षण देखील बारामतीतच झालंय, त्यामुळं बारामती तालुका मी लहानपणापासून पाहत आले आहे. हा तालुका पाहत असताना हा तालुक्याचा जो विकास आहे तो फक्त बारामती शहरापुरताच मर्यादित झालेला आहे. याचा विचार करताना बारामती तालुक्यातील जी दुसरी गावे आहेत तिथं बिलकुल विकास झालेला नाही. आणि आपण विचार केला तर बारामती लोकसभा मतदारसंघात जे 6 तालुके आहेत यामध्ये दौंड असल, इंदापूर असल, भोर असल, मुळशी, वेल्हा, खडकवासला, पुरंदर यामध्ये विकास कामे करताना नेहमीच बाकीच्या तालुक्यांवरती नेहमीच अन्याय झालेला आहे. फक्त बारामती शहर सजवायचं आणि बाकीचे तालुके कुजवायचे हाच इतिहास अजूनपर्यंत घडलेला आहे. यासाठी आपल्याला आता परिवर्तन करायचंय. म्हणून आता आपल्याला परिवर्तन करायचंय आणि हे परिवर्तन होणार आहे, त्यासाठी सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, सर्वांच्या योगदानाची गरज आहे. आणि आता दौंड तालुका जर पाहिला तर दौंडचे विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांनी तालुक्याचा एवढा विकास केलाय, अनेक योजना तालुक्यात आणल्या आणि विविध विकास कामे करून दौंड शहराचा कायापालट केलेला आहे. आत्ता दौंडला पाहताना विकासाचं एक मॉडेल म्हणून दौंड तालुक्याकडे पाहिले जाते. असाच विकास हा मला बारामती लोकसभा मतदारसंघाचा करायचा आहे आणि यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि दौंडचे आमदार राहुलदादा कुल यांनी फक्त बारामती तालुक्यात मर्यादित, बारामती तालुका पुरत्याच मर्यादित विकास केला नाही, तर आत्ता आम्ही प्रचारा दौऱ्यानिमित्त अनेक तालुक्यांना भेट दिली. यामध्ये बारामतीचे आम्हाला लोक भेटली, त्यानंतर इंदापूरची लोक भेटली की ते म्हणाले की राहुलदादांच्या मार्फत आणि आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आमचे अनेक आरोग्यविषयक समस्या होत्या त्या सोडवल्या गेल्या आहेत. आत्ता अशी वस्तुस्थिती आहे की एखाद्या पेशंटला काही अडचण असली तर तो पेशंट आधी दादांना फोन करतो, नंतर तो पेशंट डॉक्टरांना फोन करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोग्य निधी हा राहुल दादांनी आणलेला आहे आणि म्हणूनच राहुल दादांना आता सर्वीकडे आरोग्य दूत म्हणले जाते. तर एवढंच नाही तर सुप्यापासून एक 10-12 किलोमीटरवरती चोपडच गाव आहे, तिथे एका मंदिराचा जीर्णोद्धार करायचा होता, पण येथील कुठल्याच स्थानिक नेत्यांनी तिथे काहीच मदत केली नाही. त्या ठिकाणी आम्ही आदरणीय महादेवजी जानकर साहेब यांच्या माध्यमातून तिथे स्थानिक निधीतून त्या मंदिराला 10 लाख रुपये मंजूर केले आणि त्या मंदिराचा आता जीर्णोद्धार झालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री कसे असावेत त्याचे उदाहरण म्हणजे आता आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे पाहिले जाते. यांनी राज्यात अनेक विविध विकास योजना आणल्या आणि महाराष्ट्र राज्य विकास कामांच्या बाबतीत सर्व महाराष्ट्राचा विकासाचा कायापालट करून खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्य जर कोणी सुजलाम सुफलाम केला असेल तर तो म्हणजे आपल्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनीच. तर कुल कुटुंबियांचा जर तुम्ही विचार केला तर गेल्या 50 वर्षापासून आमचे कुटुंबीय समाजसेवेसाठी झोकून दिलेलं कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबाला समाजसेवेचा वारसा आणि समाजसेवेचा वसा आणि वारसा आमच्या पाठीशी आहे. आणि आत्ता जर दौंडचे विद्यमान आमदारांचं काम देखील आमच्या पाठीशी आहे. हे काम पाहूनच महायुतीने मला ही उमेदवारी दिली आहे. त्याबद्दल मी सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानते आणि जी संधी तुम्ही मला दिली आहे त्या संधीचं मी सोनं निश्चितच करेल, त्यासाठी मी कटिबद्ध आहे. हा माझा आज तुम्हाला शब्द आहे. आणि कुलकुटुंबियांनी समाजसेवेच्या यज्ञकुंडात सर्वस्वाची आहुती दिलेली आहे, देत आहे आणि देणार राहणार आहे. येत्या 23 तारखेला होणाऱ्या मतदाना दिवशी कमळ या चिन्हापुढील बटन दाबून आपल्याला आपल्या महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजयी करायचंय. आणि हे मतदान केवळ कुठल्या महायुतीला नसून हे मतदान आपल्या देशसेवेसाठी करायचंय, आपल्या राष्ट्रसेवेसाठी करायचंय आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला हे मतदान करायचंय. त्यासाठी सर्वांचे आशीर्वाद आणि सर्वांचे सहकार्य आमच्या पाठीशी राहू द्यात. आणि आता मी एवढीच विनंती करते की आणि आपलं जे कमळ चिन्ह आहे ते वोटिंग मशीनवरती 1 नंबरलाच आहे आणि ते आपल्याला 1 नंबरलाच न्यायचं आहे. शेवटी मी सर्वांना एवढीच विनंती करते की येत्या 23 तारखेला आपल्याला फुलवायचंय कमळाचं फुल, येत्या 23 तारखेला आपल्याला फुलवायचंय कमळाचं फुल. मतरूपी आशीर्वाद मागते कांचन कुल, मतरूपी आशीर्वाद मागते कांचन कुल. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.